नमस्कार. आता लय पाऊस पडतोय. आज 8-10 दिवस झाले मोकार पाऊस पडतोय. मोकार गावाचे गाव वाहून गेल्यात. गरिबा गरिबांचा परपंच वाहून गेलाय. संसार अख्खा पार पाण्यात पोचलाय. माणसं वाहून गेल्यात. जमिनीच्या जमिनी, मालांची नुकसान झाली. काय करावं त्या शेतकऱ्यांनी? राब राब राबायचं ना असं झाल्यावर काय करावं? नाही झटका यायचा का त्याला? हं? कुठपर्यंत पळावं लागतं? एक तर पाण्या पावसाचं पेरायचं बिरायचं किती त्रास असतो त्यात. असं झाल्यावर काय करायचं त्या लेकरा बाळांचं आणि त्यांचं कसं पोचवायचं त्यांनी? किती तारामळा असते. लोकांची वावराची वावरं वाहून गेले. आता त्यांना काय वावरं सरकार भरून देणार आहे काय? देतील चार पैसे, पण चार पैसे किती परपंच वाटवायच पुरायचं नाहीत. त्याच्यामुळे मी आता या गाणं बोलते. पडतो ग पाऊस, पडून ग झाला थिर. पडतो ग पाऊस, पडून ग झाला थिर. गोर ग गरिबाच वाहून गेलं घर. गोर ग गरिबाच वाहून गेलं सार. पडून झाला थिर, पडून झाला थिर. पडतो पाऊस ग नदी नाल्याला पूर आला. पडतो पाऊस ग नदी नाल्याला पूर आला. गोर ग गरिबाचा माल रकम मंदी आला, योग वाहून गेला. यग कुणब्याच्या बाळाचा ग माल रकम मंदी आला, योग वाहून गेला. नदीला पूर आला. ये ग पडला पाऊस कुलब्याच्या बाळा यानं ग पेरीला पसा पसा. ये ग पडला पाऊस कुलब्याच्या बाळा यानं ग पेरीला पसा पसा. आला ग रकम मंदी गेला कंबरचा कसा. आला ग रकम मंदी गेला कंबरचा कसा. पेरीला पसा पसा, पेरीला पसा पसा. पडतो पाऊस पडला गाई गाई. पडतो पाऊस पडला गाई गाई. कुणब्या गयाचं बाळ रडात धाई धाई. वाहून सनी गेला याचा योग मालबाई. कुणब्याचं बाळ यग रडात धाई धाई. रडात धाई धाई पडतो घाई घाई. पडतो पाऊस ग पुर नदीला आला. पडतो पाऊस ग पुर नदीला आला. गाई ग गुरायाचा ग गोठा वाहून गेला. गाई ग गुरायाचा ग गोठा वाहून गेला. ग पुर नदीला आला, पुर नदीला आला.
पडला पाऊस कुणब्यावता माग ग पळाला. पडला पाऊस ग कुणब्यावता माग ग पळाला. उन्हा गळ्याचं ऊन घाम कुणब्याचा गळाला. उन्हाची चटयक घाम कुणब्याचा गळाला. आवता माग त्यो पळाला. हे ग पाऊस पडाला बकरावाली कुठं बस. हे ग पाऊस पडला ग बकरावाली कुठं बस. पडला पाऊस गावचे गाव वस. नदीला आला पूर गावचे गाव वस. बकरावाली कुठं बस. हे ग पडत पाऊस ग पावसाचा नाही थारा. हे ग पडत पाऊस ग पावसाचा नाही थारा. धनगर समाजाला नाही ग ऊन वारा. गाई ग गुरायांना नाही ग निवायरा, नाही ग ऊन वारा. पडत थरा थरा. पडत पाऊस ग पडत किती किती. पडत पाऊस ग पडत किती किती. झाली ना ढग फुटी ग पुरतासामंदी येती. झाली ना ढग फुटी ग पुरतासामंदी येती. पडतो किती किती. पडतो पाऊस ग कुलंब्याला लई झाला. पडतो पाऊस ग कुलंब्याला लई झाला. पडतो पाऊस ग कुलंब्याला लई झाला. बोला ना शेतकरी ग याचा इलाज चालाना. पडला निसर्ग ग याचा इलाज चालाना. कुलंब्याला लई झाला. कुलंब्याला लई झाला.